महाराष्ट्र आपल्या कामाच्या गडबडीत असतानाच बारामतीतून एक अशी बातमी धडकली ज्याने संपूर्ण राज्याचे डोळे पाणावले. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि खंबीर नेतृत्व अजित पवार यांचे विमान अपघातात अकाली निधन झालं. ही बातमी जेवढी सुन्न करणारी होती, तेवढीच वेदनादायी दुसरी बाजू म्हणजे अजितदादांच्या सावलीसारखा सोबत असणारा एक कर्तव्यदक्ष अधिकारी या दुर्घटनेत शहीद झाला. ते अधिकारी म्हणजे अजित पवारांचे वैयक्तिक सुरक्षा रक्षक VidipJadhav. खाकी वर्दीतील एक मनमिळाऊ माणूस आणि दादांचा विश्वासू रक्षक आज आपल्यात नाही, यावर कोणाचाही विश्वास बसत नाहीये. जाणून घेऊया याबद्दल सविस्तर. नमस्कार, मी लीलाधर. मूळचे सातारा जिल्ह्यातील लोणंद गावचे सुपुत्र असलेले VidipJadhav हे 2009च्या बॅचचे मुंबई पोलीस दलातील कॉन्स्टेबल होते. आपल्या शिस्तप्रिय आणि कर्तव्यदक्ष स्वभावामुळे ते गेल्या काही काळापासून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे वैयक्तिक सुरक्षा अधिकारी म्हणून काम पाहत होते. दादा जिथे जायचे तिथे VidipJadhav सावलीसारखे त्यांच्या मागे असायचे. अगदी या दुर्दैवी प्रवासातही ते आपल्या नेत्याच्या सुरक्षेसाठी विमानात त्यांच्यासोबत होते. सध्या सुरू असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचार बैठकींसाठी दादा बारामतीला निघाले होते, पण नियतीने वाटेतच घात केला. या घटनेची भीषणता VidipJadhav यांच्या कळव्यातील घरातून अधिक जाणवते. रोजच्याप्रमाणे विदीप सकाळी कामावर निघाले. चाळीतील अनेकांनी त्यांना हसतमुखाने कामावर जाताना बघितलं होतं, पण काही तासातच टीव्हीवर विमान अपघाताची बातमी झळकली आणि जाधव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. बातमी पाहताच विदीप यांच्या आईने केलेला आक्रोश ऐकून शेजाऱ्यांचेही डोळे भरून आले. त्यांची पत्नी कालच पनवेलला माहेरी गेल्या होत्या, तर घरी आई वडील आणि दोन लहान मुलं असा परिवार होता. बातमी समजताच कळवा पोलिसांनी विदीप यांच्या आई आणि मुलाला घेऊन बारामतीच्या दिशेने प्रस्थान केले. VidipJadhav यांचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ होता. पोलीस दलात असूनही त्यांचा रुबाब धाक दाखवणारा अजिबात नव्हता, तर सर्वांना मदत करणारा होता. साताऱ्याच्या मातीतील हा तरुण मुंबई पोलीस दलात आपला ठसा उमटवत होता. आज त्यांच्या निधनाने केवळ एक पोलीस कर्मचारी नाही, तर एक आधारवड कोसळला आहे. विदीप यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे, ज्यांच्या डोक्यावरून पित्याचे छत्र आज हरपले आहे. शेजाऱ्यांनी आणि सहकाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबाला शासनाने मोठी मदत करावी अशी आर्त हाक दिली आहे. विमान कोसळल्यानंतर सोशल मीडियावर अजित पवारांसोबतचे VidipJadhav यांचे फोटो व्हायरल होत आहेत. त्या फोटोंमध्ये दिसणारा विदीप यांचा चेहरा त्यांच्या कर्तव्यनिष्ठेची साक्ष देतो. ज्या नेत्याची सुरक्षा करण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती, त्या नेत्यासोबतच त्यांनी शेवटचा श्वास घेतला. एका बाजूला महाराष्ट्राचे लाडके दादा आणि दुसऱ्या बाजूला त्यांचा हा निष्ठावान रक्षक, अशा दोघांच्याही जाण्याने सातारा आणि बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्र हळहळतोय. कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलेल्या या खऱ्या अर्थाने हिरो असलेल्या VidipJadhav यांना आमची भावपूर्ण श्रद्धांजली.